नमस्कार, तर मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला म्हटलं आज काहीतरी वेगळं असं बनवावं. तर आता नाही म्हटलं तर 3 वाजलेल्या आणि काजू पण खूप दिवस झालं घरात तसेच पडलेले, बदाम संपले, पिस्ता संपले, पण काजू काही संपलेच नाहीत. तर चला म्हटलं काहीतरी अशी छान अशी गोड रेसिपी बनवावी. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझे डेली ब्लॉग्स बघायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर आता इथं मी एक वाटी <laughs> एक वाटी हे घेतलेलं आहे मी काजू आणि आता ते मी बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि एक वाटी हे घेतलेलं आहे साखर. आणि ह्याच्या अगोदर मी ही रेसिपी अजिबात बनवली वगैरे नाही, खा वाटलं तर विकत वगैरे आणायची. पण चला म्हटलं <laughs> काजू खूप दिवस राहिले की त्यात आळ्या वगैरे होत्यात, त्यासाठी म्हटलं काहीतरी बनवून टाकूया जेणेकरून ते संपेनसुद्धा. म्हणून मी पहिल्यांदाच हे बनवायला घेतले. बघूया आता काय होते, कसं होते, व्यवस्थित जमते की नाही. तर आणि ही रेसिपीसुद्धा मी यूट्यूबवरती बघूनच करते, कारण मला काय अगोदर मी केली नाही आणि मला माहीत पण नाही की असं करते. मला असं अगोदर वाटायचं खूप अवघड आहे, पण रेसिपी बघितल्यानंतर वाटलं की मला जमेल, पण बघूया आता जमते की नाही. तर आता इथं मिक्सर वगैरे घेतला, पण काय झालं मिक्सरच चालत नव्हता, कारण खूप दिवस झालं त्याला यूजच केला नाही. आणि मी मसाला वगैरे आपला छोटासा खलबत्ता आहे ना उकळी, त्याच्यामध्ये मी बारीक वगैरे करते, त्यामुळे मिक्सरची एवढी गरजच लागत नाही. तर ती खूप दिवसानंतर काढल्यामुळे मला वाटते ते जाम झाले, अजिबात थोडा पण असा फिरत नव्हता आणि सगून असा आवाज यायचा. तर अन्वीचं चाललेलं, मम्मी मी पण तुला बनवू लागते, मी पण मदत करते. तिला नको म्हटलं तर ते आधी मध्ये मध्ये करत होती. तर ती सुद्धा आज काही झोपली नाही, 4 दिवस सुट्ट्या आहेत, खूप खूप त्रास देते. तर आता म्हटलं बनवायला तर घेतले, तर आता मिक्सरसाठी राहून जाईल, परत नकोच म्हटलं. नंतर मग शेजारच्यातून मिक्सर घेऊन आले, नंतर बारीक केलं, नंतर तो मिक्सर त्यांना वापस केला. कारण आपल्यात वस्तू असली की आपण पटकशीने काय बनवायचं म्हटलं तर करू शकतो, पण नंतर असं घेऊन यायचं देऊन यायचं त्यासाठी परत नको म्हटलं. परत म्हटलं चला आता काढले घेतलेच करायला तर आपण बघूया करूयाच. तर मग मी मिक्सरमध्ये सुद्धा ते काजू आहेत ते बारीक करून घेतले आणि आता कढईमध्ये पाक करायला घेते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही लागत नाही. आपण दुकानातून किंवा स्वीट होममधून आणतो ना, त्यात मैदा वगैरे मिक्स असतो. घरी बनवलेलं खरंच खूप छान आणि खरंच खूप टेस्टी होते. मी नंतर मग टेस्ट वगैरे केले तर खूपच छान झाली. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जसं मी केलं तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर अगोदर मी काय केलं, साखर टाकली एक वाटी आणि एक वाटी पाणी. तर एक वाटीच आपण काजू घेतले, त्यामुळे एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर. तर आता त्याचा पाक करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे थोडीशी तारा, म्हणजे आपण गुलाबजामुनसाठी कशी तार थोडीशी पाक घेतो, थोडीशी तार आले की गॅस बंद करून पाक रेडी होतो, तसाच घ्यायचा आहे. तर आता पाकाला थोडासा टाईम लागणार. करायच्या अगोदर असं वाटतं की आपल्याला ते जमते की नाही, आणि कधी कधी खरंच काहीतरी वेगळंच होऊन बसतं आणि कधी कधी छान असं जमतं. मग असं छान असं झाल्यावर खरंच खूप छान वाटतं आणि अजून काहीतरी वेगळं करण्याचा इंटरेस्ट येतो. तर थोडेसे केसरसुद्धा टाकले, केसर टाकायचे नसते पण तरीसुद्धा मी टाकले होते म्हणून जेव्हा मी म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये मी दुधामध्ये टाकून पिण्यासाठी आणलेले, पण ते तसेच राहिले, तर <laughs> ते सुद्धा टाकले. आणि ह्याच्यावरती जो काय सिल्वर पेपर असतो ना, सिल्वरच पेपर काहीतरी असं म्हणते, तो नाही माझ्याकडं. तर एका ताईची कमेंट आली की ताई की बुगडी किती ग्रॅमची आहे? तर बुगडी नाही म्हटलं तर 1.25 ग्रॅमची आहे एक आणि थोडंसं वरती. तर आता सोन्याचा रेटसुद्धा थोडासा कमी झाला आहे त्या दिवशीपेक्षा, मी जेव्हा घेतले त्या दिवशीपेक्षा, कारण माझ्या पंधरवड्यात थोडासा रेट कमी होतो, पण सव्वा ग्रॅमचे आहे. तर ताईची कमेंट आली म्हणून सांगितलं. परत अजून बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तू कुठे राहते, कोणत्या नगरमधून आहे वगैरे. तर मी पुण्यामध्ये राहते, आमचं गाव वगैरे दुसरं आहे, पण आता सध्या पुण्यामध्ये राहते. तर कालच्या व्हिडिओखाली एका ताईची कमेंट आली की ताई 21 गुरुवार तू कसे केलते प्लीज सांग अजून एकदा, कारण आता ह्या ताई नवीन कनेक्ट झालेत आपल्या चॅनलला. ह्याच्या अगोदर पण मी तो व्हिडिओ केलता पण तो त्यांनी पाहिला नसेल, तर चला म्हटलं त्यांच्यासाठी सांगावं. तर मी 21 गुरुवार म्हणजे काय, जोपर्यंत मी 21 गुरुवार माझे झाले नव्हते तोपर्यंत मी नॉनव्हेज वगैरे अजिबात काही खाल्लं नव्हतं. 21 जर गुरुवार मी उपवास वगैरे पकडायची, छान अशी पूजा करायची, स्वामींना अभिषेक घालायची पंचामृताने, स्वामी चरित्र सारामृताचं एक पठण करायचे, म्हणजे 21 अध्याय पूर्ण वाचून घ्यायची, 11 माळी जप करायची आणि 11 वेळा तारक मंत्र, आणि नंतर मग संध्याकाळी आरती वगैरे करून उपवास सोडायची, उपवास दिवसभर पकडायची. मग काय उपवासाचं खात होते, कारण मलासुद्धा अजिबात दम निघत नाही असं उपाशी. तर त्या ताईंचं असं म्हणणं आहे की ताई उपवास नाही केलं तर चालतो का? तर ताई मला काही एवढं माहीत नाही, कारण असं म्हणतात की देव हा उपवास वगैरे करून काही होत नाही, देव हा श्रद्धेचा भुकेलेला असतो. आपण फक्त भक्तिभावाने पूजा केली की नक्कीच ते देवापर्यंत स्वामीपर्यंत पोहोचते. त्यामुळे उपवासाचं एवढं काही मला महत्त्वाचं वाटत नाही. तरीसुद्धा तुम्ही जे कोण आपल्यापेक्षा वयस्कर वगैरे असते त्यांना विचारा, कारण जेवढं मला माहीत आहे तेवढं मी सांगते. तर त्यांच्या कमेंटचा रिप्लाय त्यांच्यापर्यंत जाईल.
तर आता थोडासा पाक होत आलेला आहे, नाही म्हटलं तर 10 मिनटं जातीतच पाकामध्ये, कारण थोडीशी आपल्याला तार येऊन द्यायची आहे. असा हा हातावर घेऊन आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर आता गॅस बंद करून मग नंतरची प्रोसेस तुम्हाला दाखवते, काय करते कसं करते ते. तर बघा ना, कधी कधी असं होतं आपल्याला वाटतं की कॅमेरा ऑन आहे पण ऑफ असतो. मला इथं मी जे पीठ केलं होतं काजूचं ते टाकताना मला वाटलं कॅमेरा ऑन असेल, पण नंतर पाहिला तर ऑफ होता. नंतर मग चालू केलं, त्यामुळे थोडीशी क्लिप राहून गेली. तर जे काही हे केलं तर मी काजूचं पीठ ते ह्याच्यामध्ये पाकामध्ये टाकलं आणि आता थोड्या वेळ गॅस ऑनच राहून द्यायचा आणि ते पेस्ट म्हणजे झाले ना ते हलवत राहायची, नाही तर खाली चिकटली जाते आणि करपली जाते. त्यासाठी ही प्रोसेस जोपर्यंत गॅस चालू आहे तोपर्यंत चालूच ठेवायची. तर आता थोडंसं पातळ झाले. आता इथं पातळ झालं तर असं मला वाटलं की आता झालं, बिघडलं सगळं, कारण मला असं वाटलं की आता हे पातळ झाले नंतर घट होणारच नाही आणि मला समजतच नव्हतं काय करू की काय नाही, कारण एक वाटी तरी काजू होते आणि काजू तर तुम्हाला माहीत आहे खूप महाग आहेत आणि एवढं सगळं खराब झाल्यावर खूपच हे टेन्शन आलं होतं. पण नंतर ते जसं तसं थंड होईल तसं तसं ते आटून आलं, म्हणजे घट्ट घट्ट होत गेलं. पण हे मी हलवतच राहिले कारण गुठळ्या वगैरे होणार नाही त्यासाठी. आणि नंतर तुम्हाला दिसेलच किती घट्ट झालं. खरंच मला असं वाटलेलं आता बिघडलं सगळं, आपली रेसिपीच, म्हणजे काजू पण हे झाले आणि रेसिपीसुद्धा. तर नंतर मग थोडंसं घट्ट होत आलं आणि बघू शकते आता थोडीशी थिकनेस त्याची एकदम अशी घट्ट आलेली आहे. आणि नंतर थोडंसं थंड झालं तर अगदी आपण जशी कणिक मळतो ना तसं होतंय, कारण ती पाक असल्यामुळे पाक जसा थंड थंड होईल तसा तो घट्टपणा येतोय त्याला. तर आता मी एक ताट घेतलेलं आहे साईडला आणि त्याच्यावर थोडंसं तूप लावून घेतले आणि ते जे काजू कतलीचं हे आहे कणिक पीठ ते आता थोडंसं लाटून घेते आणि तसे आकार करून घेते काजू कतलीसारखा. तर अगोदर तूप लावायचं जेणेकरून ते खाली चिकटणार नाही, नाहीतर चिकटते ते थंड झाल्यानंतर. मग थोडंसं गरम आहे तोपर्यंतच अशा वड्या पाडून घ्यायच्या. थोडंसं तिरकं ताट धरायचं आणि थोडंसं तिरक्या तिरक्या करायच्या, म्हणजे व्यवस्थित असा काजू कतलीचा आकार येतोय. तर नंतर मग थंड झाल्यानंतरच काढायच्या. थोडंसं जास्त थंड झाल्यानंतर काढू नका, कारण तुटतेत नंतर. थोडंसं गरम असलं की तेव्हाच काढून घ्या आणि साईडला कशात तर ठेवा थंड होईपर्यंत, कारण मी नंतर एकदम असं थंड झाल्यानंतर काढले तेव्हा व्यवस्थित अशा वड्या निघल्या नाहीत. अगोदर काढलेले तेव्हा व्यवस्थित अशा निघल्या. आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
तर बघू शकते थोडेसे थंड झाले आणि तुम्हाला आता मी काढूनसुद्धा दाखवते आता ह्या वाटीमध्ये. तर जास्त थंड झाल्यानंतर थोडं थोडं तुटत होत्या, कारण अगोदरच काढायला पाहिजे होत्या. बरं साईडचे तर व्यवस्थित अशी निघले, कारण तूप लावल्यामुळे खाली चिटकत वगैरे नव्हती. तर मस्त अशी काजू कतली आपली रेडी झालेली आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.